नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या पुणे चाकण येथे दिनांक तेरा मे रोजी रात्री सव्वा अकरा ते पावणे बाराच्या सुमारास मैदानकरवाडी वाडी गावाच्या हद्दीतील मुटकेवाडी येथील भुरुक कॉम्प्लेक्सच्या पाठीमागे एक सत्तावीस वर्ष महिला रात्रपाळीतील कामासाठी कंपनीत जात असताना अज्ञात इसमाने तिला जबरदस्तीने शाळेच्या मागील बाजूस ओढून नेत तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार करून मारहाण केली आणि कोणाला काही सांगितल्यास जिवे ठार मारण्याची धमकी दिली सदर घटनेबाबत चाकण पोलीस ठाण्यात विविध कलमानवे गुन्हा दाखल करण्यात आला या अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी गुन्हे शाखा पिंपरी चिंचवड यांच्या मदतीने विशेष पथकं तयार करण्यात आली होती मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपी प्रशांत तुकाराम भांगरे यांचं नाव निष्पन्न झालंय त्यास ताब्यात घेण्यात आला असून त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे आरोपी सटकची प्रक्रिया पूर्ण करून अधिक तपास सुरू आहे लोकसंदेश साठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट ही मंगळवारी रात्रीची घटना आहे रात्री, रात्री साधारणतः अकरा वाजेच्या सुमारास <coughs> ती युवती होती तिचा थर्ड शिफ्टमध्ये ड्युटी uh, होती एक खाजगी कंपनीमध्ये त्या काम करतात तर पिकअप पॉईंटपर्यंत पायी त्यांना जावं लागतं एक मेदनकरवाडी जो भाग आहे रहिवासी वस्ती तर पिकअप पॉईंटवरती साधारणतः एक पंधरा मिनटं पायी जाऊन मग त्या ठिकाणावरून ते कंपनीत जात असतात तर त्या ठिकाणी जाताना हा जो व्यक्ती आहे तो त्यांचा पायी पाठलाग करत होता आणि एका ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या बाजूला त्यांनी <coughs> तिचा मागणं तोंड दाबलं आणि गळा दाबून तिला त्या कॉम्प्लेक्सच्या मागे घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तिच्यावरती तिने सेक्शुअल असॉल्ट केला तर त्या दरम्यान त्या ठिकाणाहून रस्त्यावरनं दोन मुलं चालली होती ते त्या मुलीने बघितलं आणि आरडाओरडा केल्यानंतर तो आरोपी घाबरला आणि त्या ठिकाणावरनं पळून गेला आणि युवतीला मग त्या इतर दुसरं जे कपल होतं त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांना माहिती दिली चाकण पोलीस स्टेशनचे तात्काळ लोक तिथे पोहोचले आणि त्यांना उपचार कामी रुग्णालयात दाखल करण्यात आला आरोपीचं नाव प्रकाश बांगरे म्हणून आहे एकवीस वर्ष वय आहे मूळचा तो अहिल्यानगर जिल्ह्यातला आहे अकोले तालुक्यात त्यांचा कुठलाही परिचय यापूर्वीचा नव्हता आणि त्यांचे कामाची ठिकाणं देखील वेगवेगळी आहेत तर अशा परिस्थितीत ही अतिशय दुर्दैवी घटना आहे परंतु ही घटना समजल्यानंतर तात्काळ त्याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि पिंपरी चिंचवडच्या गुन्हे शाखेची सात ते आठ पथकं आणि स्थानिक म्हाळुंगे पोलीस स्टेशन चाकण पोलीस स्टेशन म्हाळुंगे पोलीस स्टेशन या ठिकाणची चार पथकं अशा संपूर्ण टीमने कंटिन्युअसली जवळजवळ अठरा ते एकोणीस तास त्या ठिकाणी तपास करून सर्व तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करून काल संध्याकाळी आम्ही त्या आरोपीला ताब्यात बरोबर आहे अटक चुकवण्यासाठी तो लपलेला होता परंतु सर्व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि जे काही स्थानिक त्या ठिकाणी माहिती मिळाली त्याच्या आधारे त्याला अटक करण्यात आम्हाला विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा फेसबुक लाईक करा आणि इंस्टाला फॉलो करा